नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. कपडे बदलावे तशी राजकारणी मंडळी आपली भूमिका बदलतात. मोर्चेकर्त्यांना आमदार प्रशांत ठाकूर यांनी दिला चोख उत्तर. आज महाराष्ट्राचे राजकारण कोणत्या दिशेने चालू आहे याबद्दल न बोलणेच बरे. प्रत्येक बाबीत राजकारण केले जात असून मग एखाद्या मुद्द्यावर भूमिका ह्या कपडे बदलावेत तशा बदलल्या जातात हेच पहा ना. नवी मुंबई विमानतळाला नाव लोकनेते वंदनीय दिबा पाटील यांचे द्यावे हे पहिल्यापासून भूमिपुत्रांचे म्हणणे होते आणि आजही आहे. राजकीय मंडळी या मुद्द्यावर आपली पोळी बाजू पाहत आहेत. त्यावेळेला मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी भूमिपुत्रांना विचारले होते, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे नाव का नको? आम्ही ठरवले आहे नवी मुंबई विमानतळाला नाव बाळासाहेबांचे द्यायचे. ही भूमिका असताना आज शिवसेनेने यू टर्न घेऊन मित्र पक्षाबरोबर राजकारण करण्याचे ठरवून लोकनेते दिबा पाटलांचे नाव नवी मुंबई विमानतळाला देण्यासाठी मोर्चा काढला. आज उद्धव ठाकरे यांची भूमिका बदललेली दिसते. राजकारणासाठी राजकारण करू नका, जनतेला मूर्ख समजू नका. ये पब्लिक है, ये सब जानती है. असो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे आम्हा प्रसार माध्यमांच्या प्रतिनिधींना वंदनीय आहेत. तसेच लोकनेते दिबा पाटील हे सुद्धा आम्हाला वंदनीय आहेत. फक्त आम्हाला एवढेच सांगायचे आहे की वारंवार भूमिका बदलून जनतेला मूर्ख समजू नका. या मोर्चा संदर्भात पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी चोख उत्तर देऊन मोर्चेकर्त्यांचा पुतणा मावशीचे प्रेम अधोरेखित केले आहे. तसं पाहता त्यांनी मोर्चेकर्त्यांची पोलखोलच केली आहे. तसेच त्यांनी आपल्या राजीनाम्याबाबत आपली भूमिका काय आहे हेही प्रसार माध्यमाला सांगितले.
जे काल परवापर्यंत या विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव द्यायच्या ऐवजी बाळासाहेबांचं नाव द्या सांगत होते, ते आज त्यांना उमाळा आला दिबा पाटील साहेबांचा. केवळ निवडणूक म्हणून, केवळ राजकारण म्हणून आलेला आहे. शेतकरी कामगार पक्षाचे इथले माजी आमदार यांनी उद्धव ठाकरेजी यांच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी सांगितलं की विमानतळाच्या एखाद्या टर्मिनलला दिबा पाटील साहेबांचं नाव द्या, असं त्यांनी त्या ठिकाणी बैठकीमध्ये सांगितलं. त्याला अनेक जण साक्षीदार आहेत, सगळे आजी माजी आमदार खासदार हे त्याला साक्षीदार आहेत. आता त्यांनी पत्रकार परिषद घेतली खासदार खारघरला, आणि त्या ठिकाणी सांगितलं, एक इथे जे जिल्हा प्रमुख होते त्यांच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषद झाली आणि त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की बाळासाहेबांचंच नाव दिलं गेलं पाहिजे, दिबा पाटील साहेबांविषयी आम्हाला आदर आहे पण नाव बाळासाहेबांचंच. अशा त्या पत्रकार परिषदेच्या क्लिप्स आपल्याला लागल्या तर मी देऊ शकतो. कोण कोण नेते त्या ठिकाणी होते पहा. हे सगळे नेते आता निवडणुका जवळ आल्या म्हणून एक आंदोलन करायचं म्हणून या आंदोलनामध्ये सहभागी झालेले होते. यांना दिबा पाटील साहेबांविषयी ममत्व असतं तर त्यावेळेला जे सर्वपक्षीय आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये यांच्या पक्षाचे सुद्धा स्थानिक स्तरावरचे कार्यकर्ते सहभागी झालेले होते. सगळ्या सगळ्या या पक्षांचे कार्यकर्ते सहभागी झालेले होते, पण एकही नेता याच्यात हजर झाला. दिबा पाटील साहेबांचं सोडून दुसरं कुठलं नाव दिलं गेलं तर प्रशांत ठाकूर राजीनामा देईल, हे मी तुमच्या समोर पुन्हा एकदा या ठिकाणी सांगतो. विमानतळाला नाव दिबा पाटील साहेबांचंच देणार हा आम्हाला निर्धार आहे आणि दिबा पाटील साहेबांचं सोडून कुठलंही नाव जर या ठिकाणी दिलं गेलं तर मीच बोललोय ते शब्द मी पूर्ण करून दाखवेन.
जय भूमिपुत्र. आम्ही गर्जा रायगड म्हणून भूमिपुत्रांच्या सोबत आहोत. या अगोदर साप्ताहिक गर्जा रायगड मध्ये लोकनेते दिबा पाटलांचेच नाव विमानतळाला द्यावे याबाबत भला मोठा आग्रहलेख लिहिला होता. एका दिवसात नाही पण एक दिवस या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव द्यावे लागेल. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.
माझ्या जिल्ह्याची कीर्ती मी सांगू किती, कीर्ती मी सांगू किती, रायगड किल्ल्याची महती मी गाऊ किती, महती मी गाऊ किती. कला क्रीडा शौर्य सामाजिक कार्य करणाऱ्यांचा सन्मान, मराठा मावळ्यांच्या छातीवरी देऊ शौर्याचा बहुमान.